नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा खूपच खास होणार आहे. म्हणजेच माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी जो नवा अर्थसंकल्प जाहीर केला आहे त्यामध्ये मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना हा प्रकार काय आहे हे आपण समजावून घेणार आहोत. म्हणजे थोडक्यात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही काय आहे, त्या योजनेसाठी आपल्याला काय करावं लागेल, म्हणजे ती आपल्याला मिळेल आणि आपल्याला त्या योजनेचा लाभ घेता येईल, याबद्दल बऱ्याच प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत हा लाभ कोणत्या कुटुंबाला मिळणार आहे, म्हणजेच कोणाकोणाला तीन सिलेंडर मोफत मिळणार नाहीत, कोणाला तीन सिलेंडर मोफत मिळणार आहेत, तर एका कुटुंबामध्ये किती जणांना किती सिलेंडर मिळतील, कधीपासून या योजनेसाठी अर्ज करावा लागेल, तो अर्ज कोठे भरायचा आहे, त्यामध्ये वयाची अट ही काय आहे, अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि व्हिडिओला सुरुवातीलाच लाईक करा आणि शेअर देखील करा आणि कमेंट देखील नक्कीच करा. चला तर मग आपण आपल्या प्रश्नांना सुरुवात करूया. तर मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही एक गरीब कुटुंबांना म्हणजेच मोफत सिलेंडर वाटप करणारी योजना आहे. थोडक्यात वर्षाला एका कुटुंबाला तीन सिलेंडर या योजनेमार्फत फ्रीमध्ये दिले जाणार आहेत. तर थोडक्यात फ्री म्हणजे कोणाकोणाला तीन सिलेंडर मिळणार नाहीत आता हे पाहूयात. मित्रांनो, त्याच्या आधी हे सिलेंडर मोफत कोणाला मिळणार आहेत, याचा लाभ कोण घेऊ शकतं, या योजनेसाठी कोण पात्र आहे हे आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, याच्यासाठी शासनाने दोन रेशन कार्ड धारकांना लाभार्थी घोषित केलं आहे. त्यामध्ये एक म्हणजे पिवळं राशन कार्ड धारक आणि दुसरे म्हणजे केशरी राशन कार्ड धारक, या दोघांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यामध्ये आता एका कुटुंबामध्ये किती सिलेंडर मिळणार आहेत? मित्रांनो, कुटुंबाची व्याख्या ही रेशन कार्डवरतीच अवलंबून आहे. म्हणजे एका रेशन कार्डवरती किती जणांची नावे आहेत त्या तेवढ्या नावांच्या तेवढ्या माणसांचं एक कुटुंब असं गृहीत धरलं जाणार आहे आणि त्या एका राशन कार्डवरती जितकी नावं असतील तेवढ्या नावाच्या कुटुंबाला वर्षात तीन सिलेंडर मोफत मिळणार आहेत. म्हणजेच ते मोफत नसून तर ते सिलेंडर आपल्याला स्वतः खरेदी करावे लागणार आहेत आणि नंतर सबसिडीच्या किंवा त्याचे पैसे जे आहेत ते आपल्या अकाउंटवरती जमा केले जाणार आहेत.
त्यानंतर या योजनेसाठी मित्रांनो आपल्याला अर्ज हा कधीपासून करावा लागेल याबद्दल आपण पाहूयात. तुर्तास तरी ही योजना मंजूर केलेली असून या योजनेचे जे अर्ज आहेत ते अजूनही उपलब्ध झाले नाहीत, ते लवकरच उपलब्ध होतील. आपल्या पोर्टल स्थळावरती त्याचा फॉर्म जो आहे तो आपल्याला मिळून जाईल, त्याबद्दलची अधिक माहितीही आपल्याला मिळेल. त्यामुळे सध्या तरी तुर्तास आपण त्याबद्दल काहीच बोलू शकत नाही. त्यानंतर येतो तो मुद्दा म्हणजे या योजनेसाठी वयाची अट ही काय असेल. मित्रांनो, या योजनेसाठी वयाची अट देखील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसारखीच वयाची अट असणार आहे. त्यामध्ये देखील आपल्या स्त्रियांनाच प्राधान्य दिलेलं आहे, त्यामुळे त्याची काळजी काहीच करायची नाही. फक्त आपल्या केशरी राशन कार्ड धारक आणि पिवळे राशन कार्ड धारक या दोनच लाभार्थ्यांना या योजनेचा फायदा होणार आहे. वर्षात एका कुटुंबाला तीन सिलेंडर हे मोफत मिळणार आहेत, म्हणजेच तीन सिलेंडरचे पैसे हे सबसिडीच्या स्वरूपात अकाउंटवरती शासन जमा करणार आहे. ही देखील योजना खूपच चांगली आहे, परंतु आता ही योजना किती दिवसात आणि कोणत्या तारखेपासून अंमलात येते हेच आपल्याला पाहायचं आहे. परंतु आपल्या गोरगरीब जनतेसाठी ही एक चांगलीच योजना शासनाने निर्णय घेऊन चालू केलेली आहे असं आपल्याला नक्कीच म्हणता येईल आणि याचा नक्कीच आपल्या सर्वच स्त्रियांना लाभार्थींना फायदा होईल. अशाच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनेलला जाता जाता सबस्क्राईब देखील नक्कीच करा आणि लाईकही करा. नक्कीच या योजनेअंतर्गत येणारी पुढची सर्व माहिती लवकरच चॅनेलवरती अपलोड करण्यात येईल, त्यामुळे व्हिडिओला लाईकही करा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलवरती नक्कीच येऊन सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.